डांग जिल्ह्यातील वाघाई तालुक्यातील दगडपाडा आणि खिरमाणी गावात तेरा सण साजरा करण्यात आला. वाघाई डांग जिल्ह्यातील एक आदिवासी समुदाय लोकांसाठी वर्षातील पहिला सण म्हणजे तेराचा सण, तर अक्तिरियेचा सण हा वर्षातील शेवटचा सण मानला जातो. आषाढ महिन्यात आदिवासी लोक तेराचा सण साजरा करतात आणि लागवडीच्या कापणीचा उत्सव साजरा करतात. तुरीची भाजी ही आदिवासींसाठी एक भाजी आहे. त्याची पाने डाळीत मिसळून खाल्ली जातात. तुरीच्या दिवसापासून ठाकरिया आणि पावरी नृत्य सुरू होते. डांग जिल्ह्यातील गावांमध्ये पाटील, व्यापारी आणि गावकरी एकत्र येऊन तेरा सण मोठ्या थाटामाटात साजरा करतात. गावाच्या बाहेरील ग्रामदेवता आणि सर्पदेवतांची एकत्रितपणे ग्रामसभेत पूजा केली जाते. तेराच्या भाज्या शिजवल्या जातात आणि पूर्वजांच्या ग्रामदेवतेला म्हणजेच ग्रामदेवतेला अर्पण केल्या जातात. नंतर लोक जेवतात आणि रात्री ठाकरे आणि पावरी नृत्य आणि संगीत यासारख्या सांस्कृतिक कार्यक्रमांसह तेरा सण साजरा करतात. डांग जिल्ह्यात अनादी काळापासून साजरा केला जाणारा तेरा सण आजही गावांमध्ये रीतिरिवाज आणि परंपरेनुसार साजरा केला जातो. वृत्तसंकलन रमेश महाला, डांग.